आले किती, गेले किती, चिटपट होऊन गेले किती, त्याचं प्रत्येक काम तुम्ही वाड्यावर जाऊन करून येतात. माध्यम कोणाचं नाही. विरोधक काही म्हणतील, नाही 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 साहेब मागं ये, साहेब मागं ये, ही बोंब ऐकू नका, कोणाचंही ऐकायचं नाही. आहे फक्त कमळ, कमळ आणि कमळ. आणि जेवढे अपेक्षा असतील त्यांचं 100% डिपॉझिट जप्त होणार आहे.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
रस्ते वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार.
हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे, दिशा नवी देणार. नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार. कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके, कार्य तेज हे लखलखणारे सूर्या सम चमके. सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे. अरे सच्चा लोकनेता राधा कृष्ण विखे.
सभेचे अध्यक्षपद जैन समाजाचे ज्येष्ठ नेते श्री रतिलालजी काका लोढा यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपले राहता तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, दुग्ध विकास मंत्री, पशुपालन मंत्री तसेच नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील हे महायुतीतून बीजेपी मधनं उभे आहेत. तर आजपर्यंत ते अपराजित आहे, अजिंक्य आहे. आतापर्यंत 7 निवडणुकीमध्ये ते सदैव विजयी झाले आणि पुढे ते अजिंक्य राहणार आहे. आपण जर पाहिलं तर आता आले किती, गेले किती, चिटपट होऊन गेले किती, त्याची बेरीज नाही. जसे मागं आले तसे पुढे जे उभे राहिले ते साहेबांच्या पुढे पडणार आहे. सर्वांग सुंदर शिर्डीचं स्वप्न साकार करताना माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी शिर्डी नगर परिषद नगरपंचायत पासून नगर परिषद ताब्यात घेतल्यानंतर शिर्डीचा पूर्ण विकास झाला. पाण्याची व्यवस्था, त्यानंतर लाईट, रस्ते, भुयारी गटारं. आपण जर पाहिलं तर शिर्डीमध्ये रेल्वे आली, विमानतळ आलं, कृषी उत्पन्न बाजार समिती उभी राहिली. आज जर पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमुळं कोपरगाव ओस पडले. आणि राहिला भाग आपला विकासाचा, संपूर्ण विकास झालेला आहे. आणि माझ्या मते मी एक प्रश्न विचारतो, कधी कोण वाड्यावर गेले नाही, तुम्ही सही साहेबाची आणली नाही. तुमचं प्रत्येक काम तुम्ही वाड्यावर जाऊन करून येतात. माध्यम कोणाचं नाही, विरोधक काही म्हणतील नाही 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 साहेब मागं आहे, साहेब मागं आहे, ही बोंब ऐकू नका, कोणाचंही ऐकायचं नाही. आज हीच व्यक्ती उभी राहील आणि साहेबच सगळ्यांचे कामं करतील. कोणी डोक्यात घेऊ नका.
कोणीही डोक्यात घ्यायचं नाही का आपले साहेब लाखाच्या खाली येणार नाही. पण मी म्हणतो ना, तुम्ही महाभारतात पाहिलं का, अश्वत्थामा हत्ती ज्यावेळेस भीमाने उचलून आपटला त्यावेळेस सगळीकडे अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा गेला. द्रोणाचार्याने आपलं धनुष्यबाण खाली ठेवलं आणि त्याचा वध झाला. तर असं काही करू नका, सगळे सावध राहा. कोणाच्याही बोंब, कोणी किती आरडो, कोणी किती सांगो, विरोधक विरोधकाचंच काम करतो, पण आपलं काम आपण सोडायचं नाही. आपलं आहे फक्त कमळ, कमळ आणि कमळ. आणि जेवढे अपेक्षा असतील त्यांचं 100% डिपॉझिट जप्त होणार आहे. मनात कोणीच काही बाळगू नका आणि सगळे एक दिलाने काम करा, ही मी अपेक्षा ठेवतो. येत्या 20 तारखेला आपल्या कमळाला मतदान करावं आणि साहेबाला प्रचंड बहुमताने निवडून आणावं. इथं दादा आले, दादाचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.